नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं बोधेगाव पोलीस दूरक्षेत्रालगत शनिवारी म्हणजेच एकवीस रोजी मनोज जरांगे यांच्या सम- समर्थनार्थ हरिभक्त परायण परशुराम महाराज विखे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. दरम्यान सुरू असलेल्या या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बालम टाकळीसह परिसरातील सकल मुस्लिम तसेच मराठा समाजाच्या वतीनं लेखी पाठिंबा देण्यात आला. यावेळी अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष कमूभाई शेख, बाबाभाई पठाण, बादशाह शेख, बन्नूभाई शेख, मुनवर शेख, अनिश शेख, राजू शेख यांच्यासह बालम टाकळी तसेच बोधेगावसह परिसरातील असंख्य मुस्लिम बांधवांनी या उपोषणास पाठिंबा दिला. बालम टाकळी गावचे सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, विक्रम बारवकर, विष्णू वाघुंबुरे, हरिश्चंद्र घाडगे, विठ्ठल देशमुख, मधुकर पाटेकर, अमोल बामदळे, परसराम घोरपडे, गजानन देशमुख, दीपक देशमुख, गणेश शिंदे यांच्यासह बालम टाकळीसह परिसरातील असंख्य समाज बांधव उपोषणास पाठिंबा देण्यास उपस्थित होते.
मराठ्याचं आराध्य दैवत मनोजदादा जरांगे पाटील आपल्या स्वतःच्या शरीराशी झुंज देत आहेत आणि पाटलाची तब्येत ही गेली पाच दिवसापासून सात दिवसापासून खालवलेली आहे. आम्हाला त्यांचं दुःख पाहवत नाही. गेले तीनशे ब्याण्णव कीर्तनकाल वारकरी संप्रदायाचं त्या ठिकाणी होऊन महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाला मानणारा वर्ग भरपूर आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचा महाराष्ट्र आहे आणि आज जर आमच्या राजांच्या मावळ्यांना जर ने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये न्याय मिळत नसेल, कित्येक दिवस आम्ही हक्काची लढाई लढतो, आमचं आमचंच मागतो, आम्हाला तुमचं नको आहे असं आमचं दादांचं केंद्र सरकारला राज्य सरकारला मागणं आहे. तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना सर्वांना विनंती आहे, माननीय मनोजदादांची मागणी त्या ठिकाणी Hyderabad graduate, Satara graduate, Bombay graduate ह्या ठिकाणी लागू करावं, आमच्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं. आंतरवाली सराटीमध्ये गेली काही दिवसापूर्वी गुन्हे झाले ते आमच्या मराठा समाजचे समाजावरचे गुन्हे मागे घ्यावे, याच्याकरता आमचे मनोजदादा त्या ठिकाणी आपल्या शरीराशी झुंज देत आहे. तत्कालीन सर्व मान्यवर महाराष्ट्रातल्या राज्य सरकारांना माझी विनंती आहे की त्या ठिकाणी जाऊन दादांची मागणी पूर्ण करावी आणि आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं. रामकृष्ण हरी.
प्रतिनिधी इसाक शेख, D N A Marathi, Shevgaon.